नमस्कार, मी पूजा. सांगली जिल्हा सुधार समितीचा विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा. बघूया हा रिपोर्ट.
भारतीय जनता पक्षाने आपल्या विरोधात जाणाऱ्या न्यायव्यवस्थेसह सर्व यंत्रणा मोडकळीस आणण्याचं काम चालवलं आहे. भाजपशी संबंधित एखाद्या उद्योगपतीवर कारवाई केल्यास संबंधित यंत्रणाच निकामी केली जाते. हरित न्यायालय हे त्याचे एक उदाहरण आहे. आज न्यायालयाची अनेक खंडपीठं रिकामी आहेत. अशा प्रवृत्तीला विरोध म्हणून आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या भूमिकेला पाठिंबा देत असल्याचं सांगली जिल्हा सुधार समितीचे ॲडव्होकेट अमित शिंदे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
लोक लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जे काही देशामध्ये वातावरण तयार केलेलं आहे, भारतीय जनता पक्षाच्या सत्ताधाऱ्यांनी जे देश अराजकतेकडे नेण्याचं काम केलेलं आहे या गेल्या पाच वर्षामध्ये, देशाच्या ज्या लोकशाहीची जी तिन्ही अंग आहेत, संसदेमध्ये लोकहिताचा कोणताही कायदा पास झाला नाही. उलट शेतकऱ्यांना नागवणारे, उद्योगपतींना, छोट्या उद्योगांना नागवणारे, सर्वसामान्यांना नागवणारे कायदे तयार झाले. नोकरशाहीमध्ये चांगल्या पद्धतीने काम करणाऱ्या नोकरशाहांना बदले केले जातात, त्यांना काम करू दिलं जात नाही. आणि न्यायव्यवस्थाच इथं पत्रकार परिषद घेऊन सांगते की आम्ही धोक्यात आहोत. त्यामुळे देशाची लोकशाही शासन व्यवस्था धोक्यात आलेली आहे असं आम्हाला वाटतंय. पूर्वी आम्ही काम करत होतो, पण काम करत असताना आम्हाला कधी धमक्या येत नव्हत्या किंवा आमच्या एकंदरीत भूमिकेवरती प्रश्नचिन्ह करून आम्हाला देशद्रोही किंवा चुकीचं ठरवलं जात नव्हतं, परंतु आज ते ठरवलं जातंय. एक चुकीची भूमिका जरी सांगितली तर त्याच्यावर आवाज उठवतात. या सगळ्या परिस्थितीमुळे असं असं वाटतंय की या सर्व पार्श्वभूमीचा विचार करता सांगली जिल्हा सुधार समितीच्या वतीनं आम्ही सांगलीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीचे उमेदवार विशालदादा पाटील यांना आमचा पाठिंबा जाहीर करतोय. आणि हा पाठिंबा या आघाडीबरोबरच हा पाठिंबा चळवळीसाठी काम करणाऱ्या आणि राजकारण स्वच्छ व्हावं यासाठी झटणाऱ्या खासदार राजू शेट्टी यांच्या कार्याला पाठिंबा, त्याला पाठबळ म्हणून आम्ही या आघाडीला पाठिंबा देतो.
हरित न्यायालयातील.
अ,